घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्या देशाला दिलेलं आहे त्याचा आपल्याला सगळ्यांना रास्त अभिमान आहे. आणि हे संविधान आपल्या देशामध्ये जातीय सलोखा ठेवण्याचं, सगळ्यांना एकोपा ठेवण्याचं काम करत असतो आणि त्यामध्ये महाराष्ट्राची पण भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये जसं नाईक साहेब सुरुवातीला म्हणाले की आज जरी हा छोटेखानी कार्यक्रम असला तरी ज्यावेळेस हे सगळे मान्यवर सांगतील की बाबा या या दिवशी सांगलीमध्ये आपल्याला जिल्ह्यामध्ये मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यावेळेस तिथं जरूर आपण मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेऊ. आपल्याकडे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची सोडवणूक ही आपल्याला करावी लागणार आहे. त्याच्यामध्ये अडचणी येत राहतील, त्या अडचणी दूर करण्याचं काम आम्हाला ह्या निमित्तानं करावं लागणार आहे. नव्या जुन्यांची मोठ व्यवस्थितपणे बांधत आपल्याला पुढं वाटचाल करायची आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की आपला महाराष्ट्र, आपण नेहमी म्हणतो की शूरांचा महाराष्ट्र आहे, वीरांचा महाराष्ट्र आहे, संतांचा महाराष्ट्र आहे, महात्म्यांचा महाराष्ट्र आहे, महापुरुषांचा महाराष्ट्र आहे. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या महापुरुषांचा वारसा मिळालेला महाराष्ट्राला त्यांच्याच विचारांनी पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मला आवर्जून ह्या सगळ्या मान्यवरांना सांगायचं, त्यांच्यावर आलेल्या माझ्या नवीन कार्यकर्त्यांना पण सांगायचं की बाबांनो, मला काम करत असताना जे पटतं, जे योग्य वाटतं ते अगदी मनापासून मी करत असतो. एकदा घेतलेल्या निर्णयापासून आम्ही कधी बाजूला हटत नाही, कोणत्याही परिस्थितीत कुणाला कधी वाऱ्यावर पण आम्ही सोडत नाही किंवा सोडलेलं पण नाहीये. आणि त्यामुळे राज्यातले लोक निश्चितपणे एक राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना जवळचा वाटतो. आणि त्याच्यामुळे मी अनेक राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांना सांगितलेलं आहे, जिल्हाध्यक्षांना सांगितलेलं आहे, इतर मान्यवरांना सांगितलेलं आहे की आपल्याला बेरजेचं राजकारण, यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्वतःच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना नेहमी बेरजेचं राजकारण केलं आणि ते बेरजेचं राजकारण करत करतच आपल्याला आपल्या राज्याचा विकास करायचा आहे, आपल्याला आपल्या राज्याची त्या ठिकाणी प्रगती करायची आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. सध्या उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, बाष्पीभवन मोठ्या प्रमाणावर होतोय, बरेचशा धरणांचे साठे कमी झालेले आहेत. सुदैवाने एक अंदाज व्यक्त केलेला आहे की यंदाचा पाऊसकाळ चांगला होणार आहे. 103% दरवर्षीच्या प्रमाणे पाऊसकाळ त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे थोडंसं आपल्या शेतकरी वर्गामध्ये थोडं समाधानाचं वातावरण आहे, परंतु राहिलेला मे महिना आणि आताचे जवळपास आपले राहिलेले 8 दिवस हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचे आहेत. तुमच्या तिथलं टेंभू असेल, ताकारी असेल, बाकीचे जे काही तुमच्या भागातले प्रश्न आहेत ते प्रश्न निश्चितपणे आपण उद्याच्या काळामध्ये सगळेजण मिळून त्याच्यातनं मार्ग काढण्याचं काम करू. उजवा डावा, हा आधी आलेला, हा नंतर आलेला असा भेदभाव आमच्या कुणाकडनं त्या ठिकाणी होणार नाही, अशा पद्धतीची खात्री मी यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो. अनेक प्रश्न आहेत, सहकारी साखर कारखान्याचे आहेत, काही ठिकाणी सूतगिरण्यांचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी इतर सहकारी संस्थांचे प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या बद्दल पण एक चांगला मार्ग कसा काढता येईल हाही विचार निश्चितपणे आपण करू. आणि सर्व नवीन तसेच जुन्या कार्यकर्त्यांनी सध्या एकंदरीतच आता आपण पक्षचे सभासद सदस्य नोंदणी हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेसने हातामध्ये घेतलेला आहे. प्रवेश केल्यानंतर माझी सर्व मान्यवरांना आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या नवीन टीमला पण सूचना राहील, विनंती राहील की बाबांनो, इथून पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त सभासद नोंदणीच्या करता पण सगळ्यांनी प्रयत्न त्या बाबतीमध्ये करा. त्याचबरोबर कधी पण पुढं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं बऱ्याच कार्यकर्त्यांना काही ठराविक खासदार होतात, ठराविक आमदार होतात, परंतु इतर जे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठं जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका ह्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना कामाची संधी मिळाली पाहिजे. आणि गेले 3 वर्ष आज महाराष्ट्रामध्ये काही जिल्हे, भंडारा गोंदिया, माझा अकोला वाशिम आणि धुळे नंदुरबार अपवाद वगळता बाकीच्या ठिकाणी ह्या सगळ्या अडचणी ह्या राहिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते देखील थोडेसे नाउमेद झालेले आहेत, खचलेले आहेत किंवा आम्हाला काम करायचं आहे पण काम करण्याच्या करता संधी मिळत नाहीये, निवडणुका लवकर लागत नाही. 3-3 वर्ष खरं तर निवडणुका न होणं आणि त्याचं कारण पण मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये. आम्ही पण प्रयत्न करतोय की चांगल्यातले चांगले वकील देऊन सुप्रीम कोर्टाचा निकाल लवकरात लवकर कसा लागेल आणि निवडणुका होतील आणि त्याच्यामध्ये आदिवासी, मागासवर्गीय, ओबीसी आणि सर्वसाधारण ह्या सगळ्या घटकाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. मध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना तेव्हा मी अनुभवलेलं आहे, आम्ही अनेक जण त्या मंत्रिमंडळामध्ये होतो. त्यावेळेस निवडणुका ज्या लागत होत्या त्यामध्ये सर्वसाधारण महिला पुरुषला प्रतिनिधित्व मिळत होतं, मागासवर्गीय पुरुष महिलांना प्रतिनिधित्व मिळत होतं.
आदिवासी पुरुष महिलांना प्रतिनिधित्व मिळत होतं, परंतु जो मोठा ओबीसी वर्ग आहे, जो 52% पेक्षा जास्त आहे, ह्या ओबीसी वर्गाला तिथं प्रतिनिधित्व मिळत नव्हतं आणि त्याच्यामुळं ती मॅटर कोर्टामध्ये गेली आणि ती मुंबई हायकोर्टातनं पुढं सुप्रीम कोर्टामध्ये गेली. कारण उद्याच्याला ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, त्यांचा वारसा सांगतो, त्यांच्या दाखवलेल्या रस्त्याने पुढे जायचं म्हणत असतो, त्यावेळेस सर्व समाजाला वेगवेगळ्या अशा प्रकारच्या निवडणुकांच्या मध्ये, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका. आणि ते नेमकं तिथं मॅटर चालू आहे, केस चालू आहे आणि त्याचा निकाल काही लवकर त्या ठिकाणी लागत नाहीये. प्रयत्न करणं आपलं सगळ्यांचं काम आहे, तो प्रयत्न आपण करतच राहू आणि लवकरात लवकर वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना, नव्या कार्यकर्त्यांना, नव्या चेहऱ्यांना, महिला भगिनींना, वडीलधाऱ्यांना आपण पण कुठल्याही ठिकाणी उमेदवारी देत असताना नव्या जुन्या काही अनुभवी पण तिथं लागतात, कारण संस्था चालवायची असते. आत्ता सुनील तटकरे साहेब म्हणाले, ते पण रायगडचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, शिवाजीराव नाईक साहेब सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. अनेकांनी जिल्हा परिषदेमधनं, तालुका पंचायतीतनं आणि सहकारातनं आणि आपल्या नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीमधनं त्याच्यामध्ये त्यांना कामाची संधी मिळाली आणि आज वेगवेगळ्या लोकांनी राज्याचं नेतृत्व केलेलं बघितलंय. राज्यामध्ये वेगवेगळी महत्वाची विभाग त्यांनी सांभाळलेले आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती परंपरा पुढं पण आपल्याला चालू ठेवायची आहे. आणि म्हणून आजच्या या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं मी माझ्या सर्व मान्यवरांना त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश आता थोड्या वेळात होणारच आहे. मी त्यांचं व्यक्तिशः माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्राच्या मातीशी, माणसांशी नातं सांगणारा आणि राज्यातल्या जनतेशी नाळ जुळलेला पक्ष आहे. महाराष्ट्राची निर्मिती संघर्षातून झाली, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही संघर्षातून स्थापन झालेला आहे आणि संघर्ष करतच मोठा झालेला आहे. आणि त्याच्यामुळे सामान्य जनतेसाठी आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या वाढीसाठी झटणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला बळ पक्षाच्या तर्फे दिलं जाईल, यात कुणीही शंका मनामध्ये बाळगायचं कारण नाही. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या परिवारामध्ये, आपला हा परिवार आहे, या परिवारामध्ये सामील झालेल्या सर्व उपस्थित मान्यवरांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, आमच्या तरुण सहकाऱ्यांचं मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षाचा प्रमुख या नात्याने मनापासून स्वागत करतो. आणि आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल घटकांसह सर्वसामान्य, अल्पसंख्याक अशा सर्वसामान्यांच्या सोबत राहील याची मी ग्वाही तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद दादासाहेब. यानंतर पक्षप्रवेश सोहळ्याला सुरुवात होत आहे. ज्यांनी सांगली जिल्ह्याच्या 11 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष, 4 वेळा विधानसभा आणि राज्याचं राज्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब यांचा आदरणीय दादांच्या, आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेब आणि तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते सत्कार संपन्न होत आहे आणि पक्ष प्रवेशाला सुरुवात होत आहे. आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माननीय जतचे माजी आमदार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष आदरणीय विलासरावजी जगताप साहेब. त्याचबरोबर सन्माननीय राजेंद्र अण्णा देशमुख, खानापूर आटपाडीचे माजी आमदार आदरणीय राजेंद्र अण्णा देशमुख, रणधीर शिवाजीराव नाईक, अभिजित शिवाजीराव नाईक, जतचे युवा नेते तम्मनगौंडा ईश्वरप्पा रवी पाटील, अनिल सर्जेराव पाटील, निलेश येसुगडे, संग्राम जगताप, सन्माननीय मुन्ना कुरणे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे अध्यक्ष यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. निवृत्ती शिंदे, भाऊसाहेब गायकवाड, श्रीरंग कदम, सन्माननीय संभाजी यमगर, यल्लाप्पा पवार, नरेंद्र दीक्षित हे सर्व खानापूर आटपाडीचे पदाधिकारी आहेत. बापूराव पाटील, उदय बाड, ओंकार दुबोले, सिद्धनाथ साळुंखे, सुशांत लांडगे, संतोष पवार, विपुल कदम, दादासाहेब पाटील, अमोल नांगरे, किरण काळे, गोपी पवार, ऋषिकेश पाटील, सतीश मुडे, अनिरुद्ध देशमुख, बंडू सरगर, स्वप्नील हाके, सुशांत सावंत, नवनाथ साळुंखे, विक्की दौंडे, प्रशांत जाधव, प्रवीण जाधव, विनायक जानकर, चंदू हाके, संग्राम नवले, सचिन नांगरे. यानंतर पलूस गडेगाव, दिलीप जाधव, कपिल गायकवाड, बाळासाहेब कुंभार, उमेश पाटील, संदीप धुमके, हनुमंतराव कदम, धोंडीराम अर्जुने, धनाजी कुंभार, ॲडव्होकेट महेश पाटील, महेश मोकाशी, धनाजी पुदाले, अरुण ब्रह्मे, पैलवान दिलीप येसुगडे, निवास पाटील, धैर्यशील मोरे, प्रवीण माने, चंद्रकांत पाटील, मधुकर हुबाळे, धनंजय रसाळ, यदुराज थोरात, रणजित माने, विश्वजित पाटील.
लय गर्दी झाली.
ही एवढी होऊ द्यात.
लय गर्दी झाली.
आता ही संपत पुकारेल नाही हो.
हळू पुकाराय पाहिजे, तो गोंधळ झाला. बंडू, ए बंडू, इकडे बघ. ए बंडू, फोटो आणून ठेव. फोटो फोटो आणा ना. आपली पोरं पण बोलव. आपली पोरं एका साईडला बोलव. लय गर्दी आहे.
आणि मग.
नंतर मग.